मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. किनवट तालुक्यातील उमरी बाजार येथील समाजसेवक आजम खान नूर खान पठाण यांची तंटामुक्ती अध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. उर्वरित कार्यकारिणीमध्ये उपाध्यक्ष म्हणून मदन तुकाराम कोटनाक आणि सदस्य म्हणून पोचीराम आडे, तुळशीराम लेंडगुरे तसेच सदस्या जमुनाबाई घोडाम, लीलाबाई फुलझडे, संगीता कोतावार, लक्ष्मण कोटरंगे यांची सरपंच देवेंद्र तिवारी यांच्या अध्यक्षतेखाली निवड करण्यात आली आहे. यावेळी सूचक म्हणून किशोर मेश्राम आणि अनुमोदक म्हणून सुभाष जाधव सोबतच ग्रामपंचायत अधिकारी विष्णू पांचाळ, बजरंग घोडाम, रोजगार सेवक तसेच ग्रामपंचायत कर्मचारी अनिल कोतावार, गणपत कोटरंगे, प्रमोद मेश्राम, गजानन जाधव, चंद्रशेखर गेडाम आणि ग्रामपंचायत सदस्य तसेच गावामधील प्रतिष्ठित नागरिक दत्ता दोनकेवार तसेच सुभाष जाधव, अनवर पठाण आदी उपस्थित होते. उमरी बाजार येथील सरपंच ॲडव्होकेट देवेंद्र तिवारी यांनी गावामधील विकासामध्ये फेरबदल करण्याकरता तंटामुक्ती समितीची निवड केली आहे. सरपंच देवेंद्र तिवारी यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड पार पडली आहे. या निवडीमध्ये सामाजिक कार्यकर्ते आजम खान नूर खान पठाण यांची निवड करण्यात आली आहे. गावामधील वाद विवाद हे तंटे मिटवण्यासाठी आजम खान नेहमीच पुढे असतात. रात्री बेरात्री सगळ्या समाजाला समानता बाळगून सुख दुःखामध्ये जायचं, त्यामुळे उमरी बाजारवासियांनी सगळ्या समाजाला सांभाळून चालणारा तंटामुक्ती अध्यक्ष भेटल्यामुळे आजम खान नूर खान पठाण यांना सरपंच देवेंद्र तिवारी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
आज ग्रामपंचायत उमरी बाजार येथे अ, ग्रामसभा घेऊन त्या ग्रामसभेत ग्राम तंटामुक्ती समितीची निवड करण्यात आली व या निवडीत आजमखान पठाण यांना अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आले. त्यासोबतच उपाध्यक्ष म्हणून मदन कोटनाक यांची निवड करण्यात आली व गावातील समितीची आज निवड झाली. त्या निवडीनंतर गावात आनंदाचे वातावरण असून आमचे ग्रामपंचायत कार्यालय उमरी बाजारतर्फे अ, आजम खान व त्यांच्या तंटामुक्तीच्या टीमना अ, शुभेच्छा देण्यात येते. खूप खूप.
मैं पंद्रह साल से सदस्य बोल के काम करा, उसके बाद में उपाध्यक्ष बना, उसके बाद में अध्यक्ष बनाया जनता ने और सब जनता का मेरे को सहकार्य है. पूरे समाज के लोग मुझे अध्यक्ष बनाए और देवेंद्र तिवारी ने अ, ये करके काम को आगे बढ़ाए. और इसके बाद में मैं जनता का काम रात बेरात को, रात के दो बजे, तीन बजे, कभी जब भी जनता मुझे बुलाएंगी तो मैं जनता के घर पे जाके उनके सब मसले हल करते रहूंगा और कोई भी किस्म का कोई भी इंसान को अ, झगड़े टंटे नहीं होने दूंगा और अच्छा काम करते आए, अच्छा ही काम करते आगे चलते रहूंगा.
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.